Gracias. باگے جا تاو آگے جا تاو آگے جا تاو کیا جانا تھوڑا آگے جا تاو آگے جا تاو چلا چلا لا دو اور کھاؤ چلا چلا آگے جا تاو पहिली प्रतिक्रिया काय आहे मंत्रीपदाचा मंत्रीपदाचा पदभार घेतल्यानंतर आज आपल्या मतदारसंघात येत आहेत तुम्ही पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही आहे की मी मंत्री झालेली आहे कारण की आधीपासून कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती आधीपासून खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्या पण काही तशी अपेक्षा नव्हती पण पक्षाच्या लोकांनी आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादाकडे मंत्रीपद मला मिळालेलं आहे नक्कीच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं आणि मी सुद्धा दोन तीन दिवसापासून तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघ पुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे देशासाठी काम करायचं आहे चॅलेंजेस खूप नवीन आहे कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे कारण की दो दोन दिवसापासून मी सगळी डिपार्टमेंटची माहिती घेते आहे की क कसं कामकाज आहे तिथलं आहे आज जवळपास आपली देशाची जर आपण युथच्या संदर्भामध्ये टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास टक्केच्या वरती आज आपल्या देशामध्ये युथ आहे ह्या यूथसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो त्याच्यानंतर स्पोर्ट्स आहे तो तो माँने माँने जो खूप महत्त्वाचा विषय आहे आपण बघतोय की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले आहे ऑलिम्पिकमध्ये आता आपल्या देशाचं नाव पुढे जाऊ लागले चांगले मेडल्स आणू लागलेले आहे आता पुढच्या महिन्यात पॅरिसमध्ये ऑलिम्पिक आहे जवळपास आपल्या देशातनं सव्वाशे ते एकशे वीस पर... सव्वाशे ते एकशे वीस दहापर्यंत प्लेअरसुद्धा यावेळेस जाणार आहे